Hi guys, welcome to my channel Pratham Rocks 25. आणि आज आहे माझा गावचा व्लॉग आणि मी किती बदललो आहे उन्हामुळे. आणि हा माझा भाऊ. हाय बोल.
हाय.
तुला माहिती आहे, बोल. Like, share and subscribe to my channel. माझ्या माझ्या दादा.
Like, Like, share and subscribe to my brother's channel.
माहिती आहे त्याला, कधी विसरला नाही. आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, थांबा, एकच मिनटं थांबा. हे बघा, हे जे बी आहे ना, हा मी तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. हे बघा, हे बी आहे ना मुंग्यांचं, पूर्ण आम्ही दगडाने तोडून तोडून क्रॅश केलं.
आम्ही दोघांनी.
हां, हे बघा.
दगडांनी.
हे बघा.
सो आणि तुमचं तरी
आणि गाईस, आणि हे मला लय, आणि तुम्हाला पण मातीत खेळायला आवडतं तर कॉमेंट करा.
अरे.
आणि माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि तुम्हाला अजून काहीतरी दाखवायचं आहे. आणि हे बघा.
हे तर तुमचं फेवरेट आंबा.
आंबा केवढं छोटंसं झाड आहे एकदम, हे बघा. आणि इथे हाय घर, पण हे जरा वेगळं आहे कारण की आम्ही आमच्या नेबर्सकडे आलो. आमचं घर आहे, तुम्हाला दाखवलं आहे. आणि हे बघा, हे झाड आहे एक.
हे झाड आहे.
कसलं आहे ते माहिती नाही. आणि माझा भाऊ पण आहे इकडे झाडासारखा.
ए.
आणि
एक डब्बा पडला, त्याच्यामध्ये काय ते?
हां, आम्ही आता एक्सप्लोअर करतो, इथे दाखवतो. इथे कृषी आहे. आणि आता काय करतोय आम्ही, आता माझा भाऊ इथे माझ्यासोबत. आणि इकडे बघा, इथे एक कुंडी आहे.
कुंडी म्हणजे हे बघा.
इथे आहे गणपती बाप्पा.
इकडे आहे.
शिवजी आणि इथे आहे राधाकृष्ण.
आणि परत तिकडे जाऊन काय आहे? आमचे हनुमान बाप्पा.
हनुमान. आणि मी तुम्हाला सांगतो हं, एक काहीतरी सांगायचं तुम्हाला. इथे चला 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 चला, नॉईज बसी. हा, इथे हा, या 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 या. मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आता, थांबा, मला वरती चढून दे. हां, ते बघा, तिकडे तुम्हाला एक मंदिरसारखं काहीतरी दिसत असेल ना, ते मंदिरच आहे हनुमानचं. आणि आहे ना, आम्हाला जायला तिकडून खूप फिरून जायला लागतं, म्हणून आता आम्ही आमच्या भावांने, आम्ही दोघां भावांनी काहीतरी इथे झोलमाल केलंय. दाखवू या. हां, हे बघा शिंपळा. ओके, चला, ते नको आता. इथे आधी इथे जायचं पण खूप एंटर मुश्किल आहे. आम्ही काय केलं की इकडचे डायरेक्ट ब्रिकच हातोड्याने तोडले आणि आता इकडून एक शॉर्टकट झालं आहे. इकडून इकडून उतरायचं, डायरेक्ट मंदिर दिसतं तुम्हाला ते मंदिर. ओके, सो गाईज, आजसाठी एवढंच. आणि माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. So till then, take care, bye. माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब बोला, बोल.
माझ्या भावाच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
So till then, take care, bye. Done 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 done.
Bye bye.
Done.